सातपूरमधील श्रमिक नगर परिसरात रविवारी उशिरा रात्री झालेल्या एका धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पार्थ पॅलेसजवळ रात्री सुमारे अकरा वाजता काही टवाळखोरांनी बावीस वर्षीय तरुणावर कोयत्याने सपासप वार करत निर्घृण हत्या केली. या हल्ल्यात ठार झालेल्या तरुणाचे नाव जगदीश भैया वानखेडे, वय बावीस, राहणार श्रमिक नगर, मूळगाव सटाणा असे असून तो स्थानिक कंपनीत काम करीत होता. रविवारी रात्री काम आटपून तो दुचाकीवरून घरी परत असताना पार्थ पॅलेस समोर काही टवाळखोरांनी त्याला अडवले. त्याच्याकडून पैशाची मागणी करण्यात आली. मात्र वानखेडे यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर संतप्त झालेल्या गुंडांनी कोयत्याने त्याच्यावर सपासप वार केले. गंभीर जखमी अवस्थेत त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मयताच्या नातेवाईकांसह परिसरातील नागरिकांनी जिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली. संशयित आरोपी यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा मृतदेह स्वीकारला जाणार नाही, असा इशारा संतप्त नातेवाईकांनी पोलिसांना दिला आहे. त्यामुळे रुग्णालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान खुनाच्या या घटनेने सातपूर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून संशयितांचा शोध सुरू केला आहे.